नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अक्षरज्ञान पब्लिक स्कूलमधील संतापजनक प्रकार, दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या बालिकेवर शिक्षकाचा लैंगिक अत्याचार. शहरातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दुसऱ्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या मुलीवर त्या शाळेत शिकवणाऱ्या नराधम शिक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक आणि तितकीच संतापजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील अक्षरज्ञान पब्लिक स्कूल माधवनगर वाडी बुद्रुक येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या बालिकेला गणित विषय शिकवणाऱ्या ईशांत लोखंडे या शिक्षकानं 19 नोव्हेंबर रोजी वर्गाच्या बाहेर बोलवले आणि त्यानंतर त्या नराधम शिक्षकानं बालिकेवर शाळेच्या आवारात लैंगिक अत्याचार केला. ही बाब कोणाला सांगितल्यास तुला मारून टाकेल अशी धमकीही त्या शिक्षकानं त्या पीडित बालिकेला दिल्याचं सांगण्यात येतंय. दुसऱ्या दिवशी आपली मुलगी शाळेत का जात नाही ही बाब मुलीच्या आईनं त्या पीडित बालिकेला विचारली असता बालिकेने घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. याबाबत पीडित बालिकेच्या आईनं भाग्यनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्याच्याविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल तसेच या आरोपीला कडक शिक्षा द्या अशी मागणी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तक्रार दिली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नांदेड शहर. आज दिनांक 20/11/25 रोजी पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिलेली आहे की त्यांच्या 7 वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक 19/11/25 रोजी ती शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे. सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर पोलीस स्टेशन येथे चालू आहे. या प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेली आहे की सदरचा जो तपास आहे हा SOP प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत हे तात्काळ पोलिसातर्फे नोंदवण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेची कारवाई सुरू आहे. उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती देखील करण्यात येईल.
नेमकी घटना कुठं घडली आणि आरोपी अटक आहे?
सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे.
आता गुन्हा दाखल झाल्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर आरोपीच्या अटकेची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आझाद समाज पार्टी, नांदेड जिल्हाध्यक्ष. दिनांक 19/11/2025 रोजी भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अक्षरज्ञान पब्लिक इंग्लिश स्कूल आहे, तेथील ईशान लोखंडे नामक शिक्षकाने एका 7 वर्षीय मुलीचा बलात्कार केला व ती घटना होऊन आज 2 दिवस झाले. आम्ही आज आझाद समाज पार्टीच्या वतीने SP साहेबांना भेटून आज निवेदन देण्यात आलं आहे की त्या आरोपीवर 30 दिवसाच्या आत कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे व त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व ही केस फास्ट ट्रॅक मध्ये नेण्यात, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेण्यात यावी, यासाठी आज आम्ही निवेदन SP साहेबांना भेटून दिलेलं आहे.